छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील शिल्लेखाना चौकात दोन व्यक्ती दुचाकीवरून काही रोकड वाहतूक करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांना मिळताच त्यांनी शिल्लेखाना चौकात सापळा लावत दोन आरोपींना ताब्यात घेतले असून अर्जुन मुंडलिक आणि सिद्धेश्वर मुंडलिक असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यावेळी दुचाकीसह त्यांच्या ताब्यातून 50 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. ही रोकड कुठून आणि कशासाठी आली याचा तपास पोलीस करत आहेत.
झोन 1 नितीन बगाटे. आज आमचे पथक ACP Shri Sampat Shinde आणि त्यांच्यासोबत PSI Kadam आणि आमचे अंमलदार या पथकाला आज माहिती मिळाली की आचारसंहितेच्या अनुषंगाने काही मोठ्या प्रमाणात रक्कम ची हेरफार होणार आहे. त्या अनुषंगाने सिल्लेखाना चौकामध्ये सापळा रचून आमच्या पथकाने आज तब्बल 40 लाख रुपयाची रक्कम एका गाडीवर आणि 50 लाख 10 लाख रुपयाची रक्कम एका गाडीवर अशी टोटल तब्बल 50 लाख रुपयाची रक्कम जप्त केलेली आहे.
यात आरोपी किती अटकेला आहे?
या दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.